पुणे अपघात प्रकरणात आताची मोठी बातमी आहे. अल्पवयीन आरोपीच्या वडिलांवरती कारवाई होणार असल्याचं वृत्त प्राप्त होत आहे. तर आपण पाहतोय जो आरोपी आहे त्याला जामीन मंजूर झाला, ही अपडेट आपण बघितलेली होती. मात्र आता अल्पवयीन आरोपीच्या वडिलांवरती कारवाई होणार आहे आणि या आरोपीचे वडील हे पुण्यातील नामांकित बिल्डर असल्याची देखील माहिती आहे आणि आता त्यांच्यावरती कारवाई होणार असल्याचं वृत्त प्राप्त होतंय. पुणे अपघात प्रकरणामध्ये या क्षणाची मोठी अपडेट आता समोर आलेली आहे. अधिकचे अपडेट आपण घेऊयात आमचे प्रतिनिधी अक्षय बडवे यांच्याकडून. अक्षय, आपण बघतोय आता या आरोपीच्या वडिलांवर कारवाई होणार असल्याचं कळतंय, सविस्तर माहिती या कारवाई संदर्भात.
निश्चितपणाने Pune Hit and Run प्रकरणी एक मोठी अपडेट मानावी लागेल, कारण की आज पहाटे या सतरा वर्षाच्या तरुणाने बेदरकारपणे गाडी चालवून दोन जणांचा जीव घेतला होता आणि या प्रकरणी पोलिसांनी गुन्हा दाखल करून त्याला तात्काळ कोर्टात हजर केल्यानंतर त्याला जामीन मिळाला होता. मात्र आता त्याच्या वडिलांवर हा संपूर्ण गुन्हा दाखल होणार आहे आणि तसंच ज्या ठिकाणाहून त्यांनी मद्यप्राशन केलं होतं, कुठे त्यांनी नेमकं मद्यप्राशन केलं होतं, त्या बार मालकावर सुद्धा आता कारवाई होण्याची शक्यता आहे. कारण कलम आपण जर बघितलं तर पंच्याहत्तर आणि कलम सत्याहत्तर जो ज्युव्हेनाईल जस्टिस ऍक्ट प्रमाणे ही कारवाई केली जाण्याची माहिती जी आहे ती स्वतः पुणे पोलीस आयुक्त अमितेश कुमार यांनी दिलेली आहे. त्यामुळे नेमकं आता पुढची कारवाई कशी होते आणि कोणाला या संपूर्ण प्रकरणी अटक होते हे देखील पाहणं आता महत्त्वाचं ठरणार आहे.
निश्चितच अक्षय, धन्यवाद दिलेल्या या सर्व अपडेटसाठी. तर आपण बघतोय आज पहाटे हा अपघात पुण्यात झालेला आहे. हिट अँड रन हे प्रकरण आहे आणि या ठिकाणी या अपघातामध्ये दोन जणांचा मृत्यू झालेला आहे. मात्र या दोन जणांना ज्याने धडक दिली त्या तरुणाला लगेचच जामीन मिळालेला आहे आणि या, या तरुणाच्या वडिलांवरती आता गुन्हा दाखल होणार, त्यांच्यावर कारवाई होणार अशी माहिती प्राप्त होते. तर हा मुलगा सुद्धा अल्पवयीन आहे आणि तो मद्यधुंद अवस्थेत पोर्शे गाडी चालवत होता. ही महागडी गाडी घेऊन तो मद्यधुंद अवस्थेत जात होता आणि त्यामध्येच त्यानं दोन जणांना धडक दिलेली आहे, ज्यांचा या अपघातात मृत्यू झालाय.